कल्पना करा की तुम्ही एका खूप गोंगाटाच्या बाजारात उभे आहात. आजूबाजूला लोक ओरडत आहेत. कोणी म्हणत आहे आत्ताच खरेदी करा, नाहीतर संधी निघून जाईल. कोणी म्हणत आहे सगळं कोसळणार आहे, लगेच विकून टाका. कोणी खूप आनंदी आहे तर कोणी खूप घाबरलेला आहे. हाच शेअर बाजार आहे. The intelligent investor हे पुस्तक अशा गोंगाटाच्या वातावरणात शांत कसे राहायचे हे शिकवण्यासाठी लिहिले गेले आहे. हे पुस्तक पटकन श्रीमंत होण्यासाठी नाही. हे पुस्तक मोठ्या चुका टाळण्यासाठी, तुमच्या पैशांचे संरक्षण करण्यासाठी आणि हळूहळू शहाणपणाने संपत्ती वाढवण्यासाठी आहे. हे पुस्तक बेंजामिन ग्रॅहॅम यांनी लिहिले आहे आणि वॉरन बफेटसारख्या महान गुंतवणूकदारांवर याचा मोठा प्रभाव आहे. पण हे पुस्तक सामान्य माणसासाठी आहे. या पुस्तकाचा मुख्य विचार खूप सोपा आहे. गुंतवणूक हुशारीपेक्षा संयम, शिस्त आणि भावनांवर नियंत्रण यावर यशस्वी होते. पुस्तकाची सुरुवात गुंतवणूक आणि सट्टेबाजी यातील फरक स्पष्ट करून होते. ग्रॅहॅम सांगतात की गुंतवणूक म्हणजे पूर्ण अभ्यास करून पैसा लावणे, जिथे भांडवल सुरक्षित राहते आणि योग्य परताव्याची अपेक्षा असते. जर हे घटक नसतील तर ते सट्टेबाजी आहे. बरेच लोक स्वतःला गुंतवणूकदार समजतात, पण प्रत्यक्षात ते सट्टा लावत असतात. एखादा शेअर फक्त त्याची किंमत वाढतीये म्हणून खरेदी करणे म्हणजे सट्टा. एखाद्या मित्राने सांगितले म्हणून शेअर घेणे म्हणजे सट्टा. ग्रॅहॅम सांगतात की प्रोफेशनल लोकसुद्धा किंमत आणि जोखीम दुर्लक्षित केल्यास सट्टा करतात. पहिला धडा हा आहे की आपण काय करत आहोत हे आपल्याला स्पष्टपणे माहीत असले पाहिजे. बाजार कसा वागतो हे समजवण्यासाठी ग्रॅहॅम एक प्रसिद्ध उदाहरण देतात. ते मिस्टर मार्केट नावाचा एक काल्पनिक पात्र तयार करतात. मिस्टर मार्केट हा तुमचा व्यवसायातील भागीदार आहे. तो दररोज तुमच्याकडे येतो आणि तुमचा हिस्सा खरेदी करायचा आहे किंवा स्वतःचा हिस्सा विकायचा आहे असे सांगतो. पण त्याची समस्या म्हणजे त्याचा मूड दररोज बदलतो. कधी तो खूप आनंदी असतो आणि खूप जास्त किंमत सांगतो. कधी तो घाबरलेला असतो आणि खूप कमी किमतीत विकायला तयार असतो. ग्रॅहॅम सांगतात की मिस्टर मार्केट जी किंमत सांगतो ती व्यवसायाची खरी किंमत नसते, ती फक्त त्याची भावना असते. तुम्ही त्याच्याशी रोज व्यवहार करायलाच हवा असे नाही. तुम्ही त्याला पूर्णपणे दुर्लक्ष करू शकता किंवा त्याच्या मूडचा फायदा घेऊ शकता. तो घाबरलेला असताना स्वस्तात खरेदी करा आणि तो खूप उत्साही असताना महागात विक्री करा. पण बहुतेक लोक उलट करतात. सगळे आनंदी असताना खरेदी करतात आणि सगळे घाबरलेले असताना विकतात. यातूनच व्यवसायाची खरी किंमत म्हणजेच इंट्रिन्सिक व्हॅल्यू ही संकल्पना येते. एखाद्या कंपनीची खरी किंमत ती किती कमावते, तिच्याकडे कोणती मालमत्ता आहे आणि तिची आर्थिक स्थिती किती मजबूत आहे यावर अवलंबून असते. ग्रॅहॅम सांगतात की शेअरची बाजारातील किंमत आणि कंपनीची खरी किंमत एकसारखी नसते. किंमत रोज बदलते कारण लोक भावना वापरून निर्णय घेतात, पण कंपनीचे मूल्य हळूहळू बदलते. म्हणून ग्रॅहॅम सांगतात की किमतीकडे नाही तर मूल्याकडे लक्ष द्या.
ते असेही सांगतात की इंट्रिन्सिक व्हॅल्यू एक अचूक आकडा नसतो, तो एक अंदाजाचा रेंज असतो. म्हणूनच सावध राहणे गरजेचे आहे. याच कारणासाठी ग्रॅहॅम मार्जिन ऑफ सेफ्टी या संकल्पनेवर भर देतात. ते याचे उदाहरण पूल बांधण्याशी देतात. इंजिनियर असा पूल बांधत नाहीत जो फक्त अपेक्षित वजन उचलू शकेल. ते पूल त्यापेक्षा खूप जास्त मजबूत बनवतात. गुंतवणुकीतही तसेच असले पाहिजे. एखादी कंपनी तुम्हाला शंभर रुपयांची वाटत असेल तर ती पंच्याण्णवला खरेदी करू नका. ती साठ किंवा सत्तरला मिळाली पाहिजे. हाच फरक म्हणजे मार्जिन ऑफ सेफ्टी. जर तुमचा अंदाज चुकला, परिस्थिती बिघडली किंवा कंपनी अडचणीत आली, तरी हा सुरक्षा कवच तुम्हाला वाचवतो. ग्रॅहॅम सांगतात की मार्जिन ऑफ सेफ्टी ही गुंतवणुकीची सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे. ग्रॅहॅम जोखीम म्हणजे काय हेही वेगळ्या पद्धतीने समजावून सांगतात. लोकांना वाटते की किंमत वर खाली होणे म्हणजेच जोखीम. पण ग्रॅहॅम म्हणतात की खरी जोखीम म्हणजे कायमचा तोटा. शेअरची किंमत खाली जाणे जोखीम नाही, जोपर्यंत तुम्ही घाबरून विकत नाही किंवा आधीच खूप महागात खरेदी केलेली नाही. किमतींची चढ उतार सामान्य आहे. उलट ती शहाण्या गुंतवणूकदारासाठी संधी असते. खरे धोके बाजारात नाही, धोका आपल्या वागण्यात आहे. ग्रॅहॅम गुंतवणूकदारांचे दोन प्रकार सांगतात. पहिला प्रकार आहे डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टर. हा गुंतवणूकदार सुरक्षितता आणि साधेपणा पसंत करतो. तो बाजाराला हरवण्याचा प्रयत्न करत नाही. तो वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो, चांगले आणि मजबूत व्यवसाय निवडतो आणि दीर्घकाळ धरून ठेवतो. ग्रॅहॅम सांगतात की अशा गुंतवणूकदारांनी शेअर्स आणि बॉन्ड्स यांचा समतोल ठेवावा आणि वेळोवेळी तो तपासावा. डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टर सरासरी परताव्याने समाधानी असतो आणि मोठ्या तोट्यापासून वाचू इच्छितो. दुसरा प्रकार आहे एंटरप्राइझिंग इन्व्हेस्टर. हा गुंतवणूकदार जास्त मेहनत करायला तयार असतो. तो दुर्लक्षित, कमी लोकप्रिय किंवा चुकीच्या पद्धतीने समजल्या गेलेल्या कंपन्या शोधतो. अशा कंपन्यांना तात्पुरत्या अडचणी असू शकतात, पण त्या आतून मजबूत असतात. ग्रॅहॅम सांगतात की हा मार्ग शिस्त आणि भावनिक नियंत्रण मागतो. हा प्रत्येकासाठी नाही. तयारीशिवाय असा मार्ग निवडणे धोकादायक ठरू शकते. ग्रॅहॅम डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच गुंतवणुकीचा फैलाव यावर खूप भर देतात. ते सांगतात की कितीही अभ्यास केला तरी काही निर्णय चुकीचे ठरतात. डायव्हर्सिफिकेशन तुम्हाला या चुकांपासून वाचवते. एक गुंतवणूक फसली तरी बाकी तुम्हाला सावरू शकतात. सगळा पैसा एकाच शेअरमध्ये लावणे शहाणपणाचे नाही, असे ते स्पष्ट सांगतात. त्यांना कमी कर्ज असलेल्या, स्थिर कमाई असलेल्या, मजबूत बॅलन्स शीट असलेल्या कंपन्या आवडतात. फक्त चमकणाऱ्या गोष्टी सांगणाऱ्या कंपन्यांवर ते विश्वास ठेवत नाहीत. भूतकाळात अनेक प्रसिद्ध कंपन्यांनी गुंतवणूकदारांना निराश केले आहे, कारण लोकांनी भविष्याच्या आशेवर खूप महागात खरेदी केली होती. पुस्तकात शेअर्स आणि बॉन्ड्स यांचा समतोल कसा ठेवावा यावरही चर्चा करण्यात आली आहे. ग्रॅहॅम सांगतात की बहुतेक गुंतवणूकदारांनी दोन्ही ठेवले पाहिजेत. सगळी रक्कम फक्त शेअर्समध्ये लावणे त्यांना योग्य वाटत नाही. समतोल गुंतवणूकदाराला कठीण काळात शांत राहायला मदत करतो. संपूर्ण पुस्तकात गुंतवणूकदाराच्या मानसिकतेवर भर दिला आहे. भीती आणि लालसा याच सगळ्यात मोठ्या चुका घडवतात.
बाजार वर जातो तेव्हा लोक स्वतःला खूप हुशार समजतात. बाजार खाली जातो तेव्हा घाबरतात. ग्रॅहॅम सांगतात की यशस्वी गुंतवणूकदार तोच जो गर्दीच्या विरुद्ध विचार करू शकतो. ग्रॅहॅम भविष्यवाण्यांपासून सावध राहायला सांगतात. ते म्हणतात की कोणीही सातत्याने बाजाराची अचूक भविष्यवाणी करू शकत नाही. तज्ज्ञही अनेकदा चुकतात. गुंतवणूकदाराने फक्त त्याच्या नियंत्रणातील गोष्टींवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, जसे की किंमत, विविधता आणि स्वतःचे वर्तन. या पुस्तकाचा सगळ्यात मजबूत संदेश असा आहे की मोठ्या तोट्यापासून वाचणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. तुम्हाला असामान्य नफा कमवण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त नष्ट होण्यापासून वाचायचे आहे. चक्रवाढीचा फायदा तेव्हाच होतो जेव्हा तुम्ही टिकून राहता. हे पुस्तक शांत, व्यावहारिक आणि वास्तववादी आहे. ग्रॅहॅम सांगतात की गुंतवणूक कंटाळवाणी असली पाहिजे. जर ती खूप रोमांचक वाटत असेल तर काहीतरी चूक आहे. शेअरला लॉटरी तिकीट न समजता व्यवसायातील हिस्सा समजावा. शेवटी पुस्तक हे शिकवते की सर्वात आधी स्वतःवर नियंत्रण मिळवा. बाजार नेहमीच भावनिक राहील. तुमचे काम आहे तर्कशुद्ध राहणे. जर तुम्हाला अशा प्रकारे सोप्या भाषेत खोल अर्थ समजवणारी पुस्तके आवडत असतील आणि तुम्हाला गुंतवणूक शहाणपणाने शिकायची असेल, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे त्या लोकांसोबत शेअर करा जे पैसा जास्त नाही तर योग्य पद्धतीने वाढवू इच्छितात.